जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मधुमेहासाठी योग व प्राणायाम शिबिरास शुभारंभ. योगवर्धिनी महेश ज्येष्ठ नागरिक संघ, महेश नागरिक सहकारी पतसंस्था, आधार फाउंडेशन, संगमनेर साहित्य परिषद, रोटरी क्लब यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून मधुमेहासाठी व अन्य आजारांसाठी योग व प्राणायाम शिबिराचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील डॉक्टर सुधाकर पेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरातील अशोक चौक या ठिकाणी भंडारी मंगल कार्यालयात 26 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत आयोजन केले आहे. आज या शिबिराचे शुभारंभ करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी कोकरे साहेब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
10 एक वर्ष झाली असेल. माझ्या पाठीचा जो मणका आहे, मागचा जो मणका आहे, त्याच्यात ते काही
गॅप गॅप गॅप.
गॅप आणि त्याच्यात ते स्लिप जरा बाहेर आली होती. आणि नंतर मी पुण्याला गेलो. पुण्याला हॉस्पिटल नाव आठवत नाही, त्या हॉस्पिटल गेलो. त्या डॉक्टरनी मला ऑपरेशन करायला सांगितलं. म्हणे ॲडमिट व्हा, 1.5 लाख तर उद्या तुमचं ऑपरेशन करून 1.5 लाख तुम्ही भरून टाका.
तात्काळ करायचं.
तर नंतर म्हटलं मग 2-3 दिवसांनी आपण ऑपरेशन करू म्हणून डॉक्टर पेटकरकडे मी आलो. डॉक्टर पेटकरला मी सांगितलं, मला असं असं त्रास होतो, काय करायचं? डॉक्टर पेटकरने मला पाठीचे कमरेचे 2-3 व्यायाम सांगितले. ते व्यायाम मी केले. रीतसर 8-10 दिवस व्यायाम केले. तो मणकाचं जे ते स्लिप डिस्क होती ती पण आत गेली आणि मी ठणठणीत आत्ता बरं आहे. 10-12 वर्ष झाले, मग आता काहीच त्रास नाही.
रोज फिरायला जातात रोज.
आज हे योग शिबिर जे आयोजित झालेलं आहे आजपासून, डॉक्टर पेटकर साहेबांनी माणसाच्या प्रत्येक व्यक्तीच्या वैयक्तिक आरोग्यासाठी हे योग शिबिर त्यांचं आहे. आणि आमचं प्लॅस्टिक मुक्ती आणि कचरा व्यवस्थापन हे शहराच्या आरोग्यासाठीच आमचा उपक्रम आहे. जसं ह्यांचं व्यक्तिगत आरोग्य यांच्या शिबिराच्या माध्यमातून सुधारणार आहे, तसं आम्ही आमच्या कचरा व्यवस्थापनाच्या प्लॅस्टिक मुक्तीच्या माध्यमातून शहराचं आरोग्य सुधारणार आहे. आणि जसं एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यावर आजार बळावतो आणि त्याच्यावर दुरुस्त करणं मग परत कठीण जातं, तसं तुम्ही सगळ्यांनी जर या आमच्या कचरा व्यवस्थापनकडे दुर्लक्ष जर केलं आणि कचऱ्याचं ढीग वाढलं, डोंगर वाढला, तिथं डम्पिंग ग्राउंडचं मोठं प्रमाण वाढलं, तर ते आमचा मोठा आजार बळावणार आहे. आणि तो आजार निर्माणच होऊ नये म्हणून आम्ही डम्पिंग ग्राउंडच आता नवीन निर्माण होणारं बंद करण्याच्या टप्प्यात आणलेलं आहे. नवीन कचरा आता वर्गीकरणामुळं, प्लॅस्टिक बंदीमुळं आता नवीन डम्पिंग ग्राउंडवर जाणारा कचरा आता पूर्ण आटोक्यात आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. नवीन निर्माण होणार नाही. पूर्वीचं जुनं जो आजार आहे त्याच्यावर आम्ही आता ऑपरेशन करणार आहे, ते संपवणार आहे आणि भविष्यात आपल्या शहराला डम्पिंग ग्राउंड मुक्त शहर म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ज्येष्ठ नागरिकाचं सांगा.
आणि लवकरच आपण आपल्या शहरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र सुरू करत आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी एक हक्काचं ठिकाण, त्यांना त्यांचं एक विरंगुळा व्हावं, एक त्यांच्या आयुष्यात एक आनंददायी एक बसण्याचं ठिकाण, आनंददायी त्यांना एक ठिकाण उपलब्ध व्हावं म्हणून नगरपालिकेने लवकरच आता विरंगुळा केंद्र सुरू करत आहोत.
आमच्या मिटिंगा सुद्धा तिथे
आणि योग भवन सुद्धा आम्ही आता लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देत आहोत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकरे साहेब, शहर जसं खराब होतं कचऱ्यामुळे, त्याच पद्धतीने आपलं शरीर आपण खाण्यापिण्यामुळे, आपल्या ताणामुळे, तणावामुळे आपलं शरीर खराब होतं. जसं तुम्ही कचरा दूर करून शहर साफ करण्याचा प्रयत्न करत, तसा आम्ही हा जो कचरा आहे शरीरामध्ये तो दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि लोकांचं आरोग्य हे चांगलं कसं ठेवता येईल, कारण हे लोकांचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर आपल्याला नाही म्हटलं तरी आपल्याला आयुष्य चांगलं जगता येतं, आपल्याला उठसूट डॉक्टरांकडे जायची गरज पडत नाही. आणि हे सगळं फुकटचं आहे, त्याला काही लागत नाही, परंतु फुकटचं मोल नसतं, त्यामुळे लोकांना त्याचं महत्त्व समजत नाही. डॉक्टरांकडे गेलं त्यांनी फार फी घेतली, अरे काय सुंदर पण कुठल्या औषधे रोग बरा होत नाही. हा रोग बरा होतो तो योगासनं आणि प्राणायामामुळे बरा होतो आणि मधुमेह हा एक त्यातला भाग आहे, याच्यामुळं आपलं सगळं शरीर हे पूर्णपणे तंदुरुस्त राहतं. तर या प्रसंगी मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी या फुकटच्या औषधाचा अनुभव घ्यावा आणि फुकटचं औषध त्यांनी अनुभवावं आणि त्यांनी यावं. सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद.
अगदी ते चिरतरुण दिसत आहेत आणि ते चिरतरुण स्वतः राहत नाही तर आपणही चिरतरुण राहावं याकरता 27 वर्ष हा उपक्रम सतत चालवण्यासाठी अनेक संस्थांना त्यांनी सहभागी करून घेतलेलं आहे. असं नाही की आपल्याच बॅनर खाली हा उपक्रम राबवत आहेत, अनेक संस्थांचे लोक एकत्र आल्यामुळं काय होतं की अनेक ज्येष्ठ नागरिक संघासारखी लोक जे आहेत त्यांना आरोग्याची खरंच गरज आहे आणि त्या लोकांची निकड ओळखून योगासनातले अगदी सहज सुलभतेने ते सहज शिकवतात आणि या सहज सुलभतेने शिबिरात अटेंड राहिल्यानंतर आपण वर्षभर घरी सुद्धा असे व्यायाम करू शकतो. आणि हे त्यांनी दाखवून दिले की व्यायामाची ताकद ही मधुमेह आणि इतर आजार पळवण्यासाठी आणि आपण तंदुरुस्त राहणे किती उपयोगाचं आहे. खरं तर हा उपक्रम यापुढेही चालू राहील आणि डॉक्टर साहेब तुम्ही काळजी करू नका, सगळ्या संस्था तुमच्या पाठीमागे नेहमी उभ्या राहतील.
शेर है, मैं अपनी फन की बुलंदी से काम ले लूंगा, मुझे मकाम न दो मैं खुद मकाम ले लूंगा.
बहुत बढ़िया. आज या ठिकाणी कोकरे साहेब आले, त्यांनी प्लास्टिक मुक्तीच्या संदर्भात जी काही माहिती आपल्या सर्वांना दिलेली आहे ती आपण सर्वांनी आचरणात आणायची आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर साहेबांनी जे योगाचे आपल्याला प्रशिक्षण दिलेलं आहे ते सुद्धा आयुष्यभर आपल्याला उपयोगी कसं राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आपल्यासोबत आणखी काही आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना या ठिकाणी शिबिराला जास्तीत जास्त लोक कसे उपस्थित राहतील आणि हे शिबिर अधिकाधिक भव्य दिव्य कसं होईल असं करण्याचा प्रयत्न करावा असं या निमित्ताने मी आवाहन करतो. डॉक्टर तुम्ही बोला.
डॉक्टर बोलो.
आज CO साहेबांनी जो मेसेज दिला आपल्या संगमनेरकराला, तर तो प्लॅस्टिकचा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्याला त्याच्यापासून अनेक धोके आहे आणि त्यासाठी त्यांच्या ह्या मोहीमला, ह्या चळवळला आपण सर्व संघटना जे आहे इथं त्या सर्वांनी मनापासून साथ देऊन आणि एक वेगळ्या पद्धतीने जे ऐकणार नाही त्यांना शिक्षा आणि त्यांना दंड हे दोन्ही गोष्टी त्यांनी मागेही सांगितलेले आहे आणि त्याचा आपण आवर्जून सर्व म्हणजे संगमनेरकरांना हे सांगणं किंवा त्यांच्या निदर्शनास आणणं अत्यंत गरजेचं राहील आणि त्यासाठी आपल्याला एक चांगला संगमनेर शहर त्यांच्या मार्गदर्शनात डेव्हलप करायचं आहे. एवढं म्हणजे हे निश्चितच त्यांचा हा जो उपक्रम आहे त्याला आपण मनापासून साथ.
वर्धिनी आणि इतर संस्थांच्या वतीने या योग शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे योगतज्ञ सन्माननीय डॉक्टर सुधाकरजी पेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 27 वर्षापासून सातत्याने आम्ही या शिबिर या ठिकाणी आयोजित करत आहोत आणि 27 वर्षापासून संगमनेरकरांच्या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता
विनामूल्य
विनामूल्य हे शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे आणि संगमनेर शहरवासियांना आम्ही याद्वारे आवाहन करतो की या शिबिराचा आपण फायदा घ्यावा. या शिबिराचे जे फायदे आहेत मधुमेहासाठी असेल किंवा इतर आजारांसाठी असेल, आपण जर या योगाचा आपण रोज पाठपुरावा केला तर या आजारापासून आपण मुक्त होऊ शकतो आणि यासाठी आपण या शिबिरामध्ये यावं. या शिबिरासाठी योगवर्धिनी संस्था असेल, निमा संस्था असेल, महेश ज्येष्ठ नागरिक संघ असेल, महेश नागरिक पत संस्था असेल, संगमनेर साहित्य परिषद असेल, ग्राहक पंचायत महाराष्ट्र ही संस्था असेल, या सर्व संस्थांचा नेहमीच आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन लाभलेलं आहे, आमचा सहकार्य लाभलेलं आहे. याबद्दल या सर्व संस्थांचे या प्रकल्प प्रमुख म्हणून मी या सर्वांचे आभार मानतो. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी सन्माननीय रामदासजी कोकरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि कोकरे साहेबांनी या ठिकाणी एक आवाहन केलेलं आहे, एक प्रकल्प प्रमुख म्हणून मी त्यांना या ठिकाणी आश्वासन देऊ इच्छितो की साहेब, आपण प्लास्टिक मुक्तीचा जो नारा संगमनेरवासियांना दिलेला आहे, नक्कीच आम्ही त्यासाठी प्रयत्न करू आणि संगमनेर शहर हे प्लास्टिक मुक्त कसं होईल त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.